नमस्कार, Samarth mahila Shakti या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. अजूनपर्यंत चॅनलला ज्यांनी लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नाही तर कृपया करा, कारण व्यावसायिक माहितीसाठी Samarth mahila Shakti हा अत्यंत उपयोगाचा आणि माहितीचा चॅनल आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्या. संस्थेमध्ये जितक्या कोणी सदस्य आहेत, ज्यांनी कोणी आतापर्यंत चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नाही तर त्यांनी कृपया करा, कारण आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याला मदत होत असते. तर आजच्या व्हिडिओचं कारण म्हणजे बऱ्याच जणांचा फोन येतोय आम्हाला, मेसेज येतात, आम्हाला ताई संस्थेचं सदस्य व्हायचंय, आम्ही व्यवसाय करत नाही, मग आम्ही सदस्य होऊ शकतो का, किंवा आम्ही लांब राहतोय पुण्याच्या बाहेर, आम्ही सदस्य होऊ शकतो का, किंवा सदस्य होण्यासाठी काय काय तुमच्या क्रायटेरिया आहे, काय काय तुमच्या अटी नियम आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ. तर सदस्य नोंदणीसाठी पुण्यातच असणं गरजेचं नाहीये, तुम्ही ऑनलाईनही सदस्य नोंदणी करू शकता. तुम्हाला फॉर्म संस्थेच्या नंबरवरून पाठवला जाईल. विनाकारण फोन करण्याऐवजी मेसेज करा, तुमची ओळख सांगा, तुम्हाला फॉर्म पाहिजे असेल PDF पाठवली जाईल, त्याची तुम्ही प्रिंट काढून घ्या, प्रिंटवर सगळी माहिती भरा, फोटो चिटकवा आणि त्याचा फोटो पाठवा आणि संस्थेच्या नंबरला स्कॅन करून 199 फक्त वर्षभराची फीज आहे. कारण व्हॉट्सअप ग्रुपची 300-300 रुपये महिन्याची फीज आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण या 199 फीजच्या बदल्यामध्ये ती का ठेवली, फ्रीच्या गोष्टीचं महत्त्व नसतं. 199 फीज ही जी सदस्य नोंदणीची आहे त्या बदल्यामध्ये तुम्हाला महिन्यामधली एक आढावा बैठक मिळते. परत तुम्हाला वैयक्तिक मार्गदर्शनाला तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन व्यवसाय वाढीसाठी भेटू शकता. परत तुम्हाला मेसेजवर कुठल्याही प्रकारच्या अडचणी आल्या तर आम्ही तुम्हाला सहकार्य करत असतो. आणि शाळेत जसा दाखला घालतात मुलाचा, बाराखडीपासून सगळं शिकवलं जातं मुलाला, तसंच तुम्ही संस्थेचा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला व्यवसायाची बाराखडी, तुमच्या लागणाऱ्या गोष्टी, तुम्हाला संस्थेकडून काय अपेक्षित आहे, सगळी माहिती पारदर्शकपणे मांडली जाते. ही संस्था धर्मादाय आयुक्तालयाची रजिस्टर संस्था आहे. काही लोकांनी आपल्या फॉर्मची कॉपी मारलेली आहे, काही लोक ते फॉर्म वापरून आमच्याच नावाने फसगत करत आहे मार्केटमध्ये, त्यांचा आमचा कुठलाही संबंध नाही. MD solution नावाने एक महिला भोसरीमधल्या महिलांकडून पैसे घेऊन माझी संस्था आहे, आपल्याच फॉर्मची कॉपी मारून अशा प्रकारे फसगत करत आहे महिलांची, आणि फक्त व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून मार्केटिंगसाठी महिला तिथं जात आहे. तर त्यांना सगळ्यांना विनंती आहे, MD सोल्युशनचा आमचा काही एक संबंध नाही. आमचे फॉर्म कॉपी केल्यानंतर रितसर काही दिवसांनी लिगल केसही होऊ शकते. तर ज्यांनी कोणी तो फॉर्म पाहून जर तिथं भरले असेल, कारण त्या महिलेने आमचा विश्वास संपादन करून आमच्याकडे पदाधिकारी म्हणून जॉईन झाल्यानंतर फॉर्म मागून घेऊन फॉर्ममध्ये एडिट करून स्वतःचं नाव टाकून आपल्या संस्थेतल्या महिलांना आमिष भूलथापा देऊन आपल्या काही महिला जॉईन करण्याचं काम चालू आहे. तर सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, त्या MD solution ग्रुपमधून लवकरात लवकर लेफ्ट व्हा, अन्यथा आपल्या रितसर संस्थेच्या ग्रुपमधून तुम्हाला लेफ्ट केलं जाईल, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट, फक्त व्यावसायिकाच ग्रुपला येऊ शकता का? नाही. ज्यांना व्यावसायिकांना मदत करायची त्याही येऊ शकता. ज्यांना कल्चरल ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घ्यायचा आहे संस्थेच्या कार्यक्रमामध्ये, ज्यांना काही रिक्वायरमेंट आहे, काहीतरी घ्यायचं आहे ग्रुपमधून आणि विश्वासाच्या गोष्टी पाहिजे तुम्हाला. समजा तुम्हाला देसी दूध पाहिजे, तूप पाहिजे, पनीर पाहिजे, तुम्हाला ब्लाऊज वर्क करून पाहिजे, तुम्हाला उन्हाळी पदार्थ पाहिजे, तुम्हाला दिवाळीचं फराळ पाहिजे, तुम्हाला रुखवताची सजावट पाहिजे, तुम्हाला लाडू पाहिजे, तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी पाहिजे, तर तुम्ही ग्रुपवर जर मेसेज टाकला तर एका मिनिटामध्ये 9 ते 10 तुम्हाला कॉल येतात, होम डिलिव्हरी मिळते. अशी सगळ्यांनी नोंद घ्यायची. म्हणून कुठलाही संकोच न करता, वेळ वाया न घालवता लवकरात लवकर सदस्य नोंदणी करून घेणे. कारण मी तेव्हाच जर सदस्य झाले असते तर, असा जर तरचा प्रश्न तुम्हाला वाटायला नको. संधी वारंवार येत नसते. संधी ही चहात बुडवलेल्या बिस्किटाप्रमाणे असते. जितका उशीर झाला ते बिस्किट जसं विरघळून खाली जातं, खाण्याच्या लायक राहत नाही, तसंच आपलं व्हायला नको की माझी मैत्रीण तेव्हा सदस्य झाली, मला म्हणत होती सदस्य हो, परंतु मी किंतु परंतु करत बसले. 200 रुपये चार भाज्या घेतल्या तरी संपून जातात. 200 रुपये हे संस्थेच्याच कार्यक्रमासाठी वापरले जातात. आत्ता नुकताच जागतिक महिला दिनाचा मोठा कार्यक्रम झालाय, ज्यामध्ये समाजात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांचा सत्कार, सन्मान, पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला, फॅशन शो घेण्यात आला, वाखाणण्याजोगा दिमागदार सोहळा होता. तर त्याची सगळ्यांनी नोंद घ्यायची. तुमचा पैसा तुमच्यावरच वापरला जातो. कुठलीही किंतु परंतु मनात आणू नका. वाटल्यास आम्हाला संपर्क करा आणि मार्केटमधल्या कुठल्याही फ्रॉड संस्थांना बळी पडू नका, कारण त्या संस्थांना जर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर विचारला तर त्या सांगू शकत नाही. आणि अशा संस्थांना जेव्हा आपण जॉईन होतो, आपली प्रोफाईल देखील खाली येत असते. तर तुमच्याबरोबर आम्ही सदैव हाताला हात देऊनच काम करणार आहोत. आपल्या संस्थेचा स्लोगन आहे, सक्षमीकरणाकडून समृद्धीकडे. महिला नुसतीच आर्थिकदृष्ट्या सक्षम होत नाही इथे, तर तिचं कौटुंबिक आध्यात्मिक समुपदेशनही केलं जातं आणि त्या महिलेला SMBS हे आपल्या कुटुंबाप्रमाणे भासत असतं. कुठल्याही सुखदुःखाला आम्ही तिच्याबरोबरच असतो आणि एकीचे बळ आहे. टीम खूप छान आहे आपली. नक्कीच तुम्ही सदस्य नोंदणी करा आणि या ग्रुपला, संस्थेच्या ग्रुपला जॉईन व्हा. धन्यवाद.